मित्रांनो, तुमची कामे नेहमी उशिरा पूर्ण होतात का? BrainTracy म्हणतात, तातडीची जाणीव विकसित करा. तात्काळ काम करण्याची भावना निर्माण करा आणि तुमचे काम किती लवकर आणि प्रभावीपणे पूर्ण होते ते पहा. आज आपण कामे वेळेवर पूर्ण करण्यासाठी आपल्या मनात तातडीची भावना निर्माण कशी करायची हे पाहणार आहोत. अनेकदा आपण कामे पुढे ढकलतो कारण त्या कामात कोणतीही तातडी नसते. BrainTracy म्हणतात की तातडीच्या भावनेविषयी मोठी कामे लांबणीवर पडतात आणि यश हळूहळू मिळते. तुमच्या कामात तातडीची भावना निर्माण करा. हळू काम करू नका, लगेच सुरुवात करा आणि लगेच पूर्ण करा. तातडीची भावना तुम्हाला उत्साही, एकाग्र आणि अधिक कार्यक्षम बनवते. तातडीची जाणीव आवश्यक आहे, त्यामुळे आपल्या कामांना गती प्राप्त होते आणि मानसिक ताण कमी होतो. BrainTracy म्हणतात, तातडीची जाणीव म्हणजे यशाची गती. तात्काळ कृती करण्याची भावना निर्माण करण्यासाठी महत्त्वाची कामे ओळखा आणि त्यांच्यासाठी अंतिम मुदत निश्चित करा. कामांची लहान लहान टप्प्यांमध्ये विभागणी करा आणि प्रत्येक टप्प्यावर लक्ष केंद्रित करा. प्रगतीचे सतत मोजमाप करा. कामात गती वाढवण्यासाठी स्पर्धात्मक दृष्टिकोन ठेवा. उत्पादकता वाढवण्यासाठी छोटे निर्णय लवकर घ्या. मी हे नंतर करेन ही मानसिकता दूर करा. लगेच काम सुरू करण्यासाठी वेळ निश्चित करा. टीमसोबत काम करताना तातडीची भावना बाळगा. याचा परिणाम काम वेळेवर आणि प्रभावीपणे पूर्ण होते. आपला मानसिक ताण कमी होतो. सतत प्रगती दिसून येते. आत्मविश्वास वाढतो आणि प्रेरणा मिळते. BrainTracy म्हणतात, तात्काळ करण्याची भावना नसलेली कामे नेहमी पुढे ढकलली जातात, पण ती भावना असल्यास काम लवकर पूर्ण होते. मित्रांनो, तातडीची जाणीव निर्माण करा आणि लगेच कामाला सुरुवात करा. आजपासून तुमच्या महत्त्वाच्या कामांसाठी तातडीची भावना तयार करा. विलंब टाळा आणि पहा काम किती प्रभावी पूर्ण होते. अशाच प्रेरणादायी सारांशासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.